राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलं. त्याचं कारणही महत्त्वाचं आहे. काही गुऱ्हाळघरातील चुलवणामध्ये चक्क रबरी टायर आणि कुशनचा जळण म्हणून वापर केला जातो. त्यातून काळाकुट्ट धूर निघतो आणि हवा प्रदूषण वाढतंय. त्या विरोधात अर्जुनवाडा ग्रामस्थांनी Kolhapur गारगोटी रस्ता अडवला. येत्या पंधरा दिवसात तोडगा काढला नाही तर बेमुदत उपोषण सुरू करू असा इशारा ग्रामस्थांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाला दिलाय.
राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा ग्रामस्थांनी आज जागरूक भूमिका घेऊन रास्ता रोको आंदोलन केलं. गावातील काही गुऱ्हाळ घरांमध्ये जळण म्हणून चक्क जुन्या रबरी टायर, गाड्यांची फाटकी कुशन आणि इतर घातक मटेरियलचा वापर होतोय. त्यातून गुऱ्हाळ घरातून निघणारा काळाकुट्ट धूर अनेकांच्या आरोग्याला अपायकारक आहे. गुऱ्हाळ घरातून होणाऱ्या प्रदूषणाविरोधात आज अर्जुनवाडा ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन छेडलं. प्रदूषण टाळा, गाव वाचवा, एकच मिशन, कुशन बंद अशा घोषणांनी ग्रामस्थांनी भूमिका मांडली. Kolhapur गारगोटी रस्त्यावर झालेल्या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. दरम्यान अर्जुनवाडा ग्रामस्थांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कारभाराबद्दल संताप व्यक्त केला. माणूस मेल्यावरच प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग येणार का असं विचारून अधिकारी रोहिदास मातकर यांना धारेवर धरलं. अखेर या प्रश्नावर येत्या पंधरा दिवसात तोडगा काढला जाईल असं त्यांनी आश्वासन दिलं.
त्या यंत्रणेमार्फत आणि आमच्या यंत्रणेमार्फत संयुक्त चौकशी करून येत्या पंधरा दिवसात जर ते दोषी असतील, जे दोषी आढळतील त्या संबंधितांच्यावर योग्य ती नियमाप्रमाणे जी कारवाई अपेक्षित आहे ती कारवाई केली जाईल. तसं लेखी आश्वासन आम्ही तुम्हाला प्रशासनाच्या वतीने देतो आणि हे आंदोलन मागे घ्यावं ही विनंती करतो.
गेल्या दीड वर्षापासून गुऱ्हाळ घरामुळे होणाऱ्या हवा प्रदूषणाबद्दल तक्रार केली जाते, पण आता सहनशक्ती संपली आहे. येत्या पंधरा दिवसात कारवाई झाली नाही तर उपोषण करू असा इशारा माजी सरपंच नामदेव चौगुले यांनी दिला. रबरी टायर जाळल्यानं लहान मुलांना आणि वृद्धांमध्ये खोकला आणि श्वसनाचे त्रास वाढले आहेत असं ग्रामस्थांनी सांगितलं. यावेळी चंद्रेचे सरपंच प्रभाकर पाटील, माजी सरपंच नामदेव चौगुले, राजेंद्र यादव, समाधान पाटील, अरविंद पाटील, श्रीकांत तिकोडे, सागर भावके, मंगेश महामुनी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.